ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी विद्यामंदिर सातवणे शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. लेखक, बिझनेस कोच श्रावण गुरव यांनी सातवणे, तालुका चंदगड शाळेमध्ये वह्या पुस्तके वाटून वाढदिवस साजरा केला. मराठी शाळा म्हणजे केवळ शिक्षण संस्था नव्हे, तर त्या आपल्या भाषेची, संस्कृतीची, परंपरेची वाहक आहेत. आजच्या स्पर्धात्मक युगात अनेक पालक इंग्रजी माध्यमच्या आहारी जात असून मराठी शाळांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ही स्थिती अत्यंत चिंताजनक आहे, असे श्रावण गुरव म्हणाले.
पालकांनी आपल्या मुलांना मराठी माध्यमात शिकण्याचा निर्णय घेतल्यास या शाळा पुन्हा बहरतील. मुलांना त्यांच्या मातृभाषेत शिक्षण मिळाल्यास संकल्पना स्पष्ट समजतात, आत्मभान निर्माण होतं आणि भाषेवर प्रेम जपलं जातं. मराठी शाळा वाचतील तरच मराठी भाषा आणि संस्कृतीची समृद्धी होईल. अभिजाततेच्या घोषणेसोबत कृतीही हवी. माजी विद्यार्थी म्हणून हे माझे कर्तव्यच मी समजतो. प्रत्येक ग्रामीण भागात शैक्षणिक सुविधा सुधारणे गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने गावोगावी खारीचा वाटा का असेना उचलणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.